Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी होणार साजरा. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा 1 एप्रिलला होणारा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्याचा निर्णय अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीच्या बैठकीत घेण्यात आला. यामध्ये शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर, गोशाळेत चारा वाटप, अनाथालयात जेवण वाटप यासह विविध उपक्रमांचा समावेश आहे. येथील जिजामाता मार्केटमध्ये माजी नगरसेवक दिलीप मुत्ता यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. दरवर्षी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समिती स्थापन केली आहे. या समितीची आज येथील जिजामाता मार्केटमध्ये दिलीप मुत्ता यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत 1 एप्रिलला सकाळी अरुण विद्या मंदिर शाळेत मुलांना खाऊ वाटप, गरजू मुलांना दप्तरसह शालेय साहित्य वाटप, अरुण विद्या मंदिरात रक्तदान शिबिर आणि डोळे तपासणी शिबिर, गोशाळेत चारा वाटप, मँचेस्टर वाळू डेपोमार्फत सरबत वाटप करण्यात येणार आहे. याचबरोबर परिसरातील नागरिकांचे आयुष्यमान card, Abha card, PAN card काढण्यात येणार असून अब्दुललाट, तालुका शिरोळ येथील अनाथालयात जेवण वाटप करण्याचाही निर्णय यावेळी घेण्यात आला. बैठकीत सुनील तोडकर, युवराज माळी, धनराज खंडेलवाल, अशोक पाटील, चंद्रकांत बडवे, रावसो विठाणा, राहुल जानवेकर, नागेश पाटील, बाळकृष्ण कित्तुरे, मुन्ना स्वामी, उमाकांत दाभोळे, शिवम केसरवानी, ॲडव्होकेट बसवेश्वर स्वामी वेदांते, शहा कोळी सर, प्रशांत गुरव सर, रामचंद्र गुरव, मँचेस्टर वाळू संघटना पदाधिकारी यांच्यासह स्वामीप्रेमी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.